मुख्यालयावर मोर्चा काढला होता, तुमची भेट घेतली, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, माथाडी कामगारांचे प्रश्न माझ्याकडे नाही आहे. मुळात जो महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचे जी कांदा बटाटा व्यापार हे बाजार आहे तो धोकादायक म्हणून डिक्लेअर झालेला आहे आणि त्यांना आम्ही वारंवार खाली करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून झालं की एका इमारतीचा स्लॅब कोसळला आणि तिथे जे ते मार्केट कमिटीचे सचिव आहे त्यांचा जीव वाचला अशा स्वरूपाची ती बातमी होती आणि ह्या धोकादायक इमारतीमधले त्यांच्या आपल्याला खाली करणं कायद्याने बंधनकारक आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस दिली होती. त्यांचे आज माझ्याकडे शिष्टमंडळ आलं होतं, त्यांना आम्ही सांगितलं की ही जबाबदारी जोखीम आहे. आम्ही जरी पाणी बंद केलेलं आहे, अजून काही वीज तर बंद झालेलं नाही, बाजार चालू राहायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था होऊ शकते. परंतु त्यांनी आता मला आश्वासन दिलं की त्याच्याबाबत ते त्याची आम्ही लिहून देतो त्याच्यामध्ये आणि कुठलाही त्याला जबाबदार असेल तर आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहोत. उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संबंधीची केस चालू आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा 1900मध्ये ह्याच मुद्द्याबाबत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्याच्यावर दुरुस्ती करून घेतली पाहिजे. तिथेही हेच प्रश्न पुन्हा चर्चा झालेली होती, पण मागच्या 5 वर्षामध्ये अजूनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे उद्या कुठेतरी अनधिकृत आपल्याला घटना घडू नये अशी दुर्दैवाने त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही त्यांना आज त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.
सर, नवी अशा किती धोकादायक इमारती?
मुंबईमध्ये 53 इमारती आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ 12 इमारती आम्ही आता खाली झाल्या आणि आता जे काही राहिलेल्या 41 होत्या त्यांनासुद्धा जशी एक त्याच्यातली एक बाजार समितीची एक इमारत आहे, सगळ्यांनाच नोटिसा देऊन आम्ही त्यांना सांगितलं की आपण त्या खाली कराव्या, कारण कुठलीही दुर्दैवाने कुठली घटना घडली असताना नागरिकांचा कुठल्याही नागरिकाचा जीव हा महत्त्वाचा आहे, त्याच्या दृष्टीनेच ही कारवाई होते. Thank you.